त्रिदलं त्रिगुणाकारं।
रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय. श्रावण चालू आहे. शनिवारी काय करायचं आहे आपल्याला? ज्यांना साडेसातीही असेल किंवा नसेलही, आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम असतात, ते दूर करण्यासाठी सुंदर उपाय आहे. 3 मूठ काळी तीळ घ्यायची, 3 मूठ, हां, 3 मूठ काळी तीळ घ्यायची. एक मूठ म्हणजे थोडं, एक मूठला पण कमी थोडं, त्याच्यामध्ये 7-8 लवंग मिक्स करायच्या तीळमध्ये. घरूनच करून घ्यायचं आहे सर्व. घरून पाणी घेऊन जायचं. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर आधी भगवंताला पिंडीवर पाणी अर्पण करा. मग 3 मूठ काळी तीळ, त्याच्यात मिक्स झालेली लवंग, असं 3 मूठ त्रिदलम भगवंताला अर्पण करायचं महादेवाच्या पिंडीवर. असं म्हणतात शनी महाराज पण आनंदित होतात, म्हणजे खुश होतात. आणि वक्रदृष्टी जर तुमच्यावर असेल शनी महाराजांची तर ती कमी होते. तर करा आणि आनंद घ्या श्रावण महिन्याचा. हे करत जा, खूप सुंदर उपाय आहे श्रावण महिन्यामध्ये करा. रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय.
सहस्राणि वाजपेयशतानि च कोटिकन्या महादानम् एकबिल्वं शिवार्पणम्।